आवडे सुमन चंदनबुका केशर विलेपनऐसें पाचहि विषय जाण जडले संपूर्ण सन्माने. कारण एकदा विषयाचा रोग आपल्या जीवनामध्ये जडला की तो मनुष्य त्याच्या जीवनामध्ये काय करतो? सुंदर असे कपडे घालतो, कारण कपड्यावर पुन्हा अत्तराचा स्प्रे मारतो, कपाळाला चंदनाची उटी आहे, केसर आहे, बुक्का आहे, अष्टगंध त्याच्या जीवनामध्ये लावतो आणि लोकांनी मान द्यावा, सन्मान द्यावा. त्याच्या जीवनामध्ये मान आणि सन्मान त्याच्या जीवनामध्ये मिळतोही, मात्र त्या मिळालेल्या मान आणि सन्मानामध्येच तो त्याच्या जीवनामध्ये मग्न राहतो. मात्र त्याचा जो मुख्य उद्देश आहे भगवंताची प्राप्ती, त्याच्यापासून दूर झालेला आहे, याची आठवणही त्याच्या जीवनामध्ये त्याला राहिलेली नसते. अख्खा आयुष्य त्याच्या जीवनामध्ये मान आणि सन्मानामध्ये जातं. असं फुकट त्याचं आयुष्य त्याच्या जीवनामध्ये वाया घालतो, असं एकनाथ महाराज या ओवीमधून सांगतात.